आज आपण ऊसाच्या शेतात होतो. या ठिकाणी ऊसतोड कामगार आपल्याला दिसले. तर ह्यांच्या कामाबद्दल, ह्यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनाबद्दल आपण काही आज जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
जसं मोठ्यांना काम करावं लागतंय, कष्ट करावं लागतंय, मेहनत करावं लागते, उन्हातानाचं हे काम, इचुकाट्याचं काम करावं लागतंय, तसंच ह्या मुलांनासुद्धा आपलं शाळेचं वय असताना शाळेत न जाता अशा या इचुकाट्यामध्येच आपलं खेळ वेगवेगळे मांडावे लागतात. हे दुःख त्यांच्या वाट्याला आलं, त्यांच्या नशिबी आले. गोड साखर किंवा गुळ असेल, ह्या गोड साखरेची ही कडू कहाणीच असं म्हणावं लागेल. अशी परिस्थिती, हे वातावरण पाहिले वाटतं.
एकच. कुठून आले तुम्ही?
मोखाडा.
मोखाडा म्हणजे ठाणे.
हो.
बर, असंच रानात स्वयंपाक करून खायचा?
हा मग.
हां, शाळेत बिळेत?
शाळेत कुठे आता ते राहत नाही इकडे नाही ना.
हां, इकडं नाही शाळा ना? बर, मग काय ऊसच तोडायचा काय पुन्हा? का गावाकडे गेल्यावर जातो शाळेत?
हा, गावात गेल्यावर जात.
बर,
आता तुम्हीच सांगा, असलं वातावरण पाहून जरी हे प्रसन्न असलं तरी दुःखाचंच वाटतं.
किती दिवस अजून येत आता?
अं, काही वीस तारीख समजले.
वीस तारीख. कोणता कारखाना आहे?
कमलाई पंधरा तारीख दिले आणि सोनारी वीस तारीख.
कमलाई वीस तारीख. आता तुम्ही सोनारीला देताय का कमलाईला?
आता हे सोनारीला जात आहे.
सोनारी.
हां.
बर, आणि ते पलीकडचं हळगाव.
हा.
हां, कधी आलं ते तोडायला?
साहेबी लय कधी झाले पण म्हणजे आम्हाला इथे आम्ही अर्धा पावसाळा इथे पाठवलाय.
किती, दोन महिने? हां हां हां, लवकर आलं ते
<laughs> शेवट शेवट गणपती झाले नालो
गणपती होऊन चार पाच दिवसावर आहे.
गणपती होऊन.
टोळी.
पण यावर्षी जरा लवकरच संपला ना सीझन,
हां.
हा, लवकरच संपला.
परवडतंय का नाही मग?
परवडते साहेब, क- केला पाहिजे माणसाने. माणसाने केलं तर सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत.
बर,
ह्या इतक्या अशा ऊसाच्या पाचाटात इचुकाट्याची भीती नाही, काय नाही, काय नाही. यांची लहान लेकरं इथंच खेळतात, हे इथंच सगळा संसार थाटतात. बघू आपण काय बोलतात का हे लोक अजून.
जेवण चालले का? जेवा जेवा. झालं का ट्रॅली भरायपुरतं तोडून झालं का?
हा, झालं झालं.
झालं.
हो.
बर, कुठून आले तुम्ही?
आम्ही नाशिक.
नाशिक.
हो.
बर, परवडतंय का? परवडतंय?
परवडतंय.
हां.
परवडायला काय, आता समजा आपल्या नाशिक भागामध्ये बी सातशे आणि आठशे रुपये रोज चालू आहे.
हम्म.
पण एका खती पैसे घेतल्यामुळे मग ते इकडे यावं लागत आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. इकडे एकदम पैसे मिळतात.
हा, एकदम पैसे मिळ- मिळतात.
बर, सगळ्याकडे शेवग्याच्या भाजीचीच म्हणजे सगळी भाजी आहे हां?
हम्म हम्म भाजी आहे.
बर, चांगली असते शेवग्याची भाजी. तुम्हाला कष्टाचं काम करावं लागतं, त्याच्यामुळे शेवग्याची भाजी चांगली असते.
हा.
हम्म.
करा जेवण मग.
हा.
बर, किती जण आहेत टोळी?
आहे आता सध्या सात कोयते.
सात.
हा.
बर, केव्हा भरायची आता ट्रॅली?
लगेच भरायचे आता जेवण करून.
हां, जेवलं की लगेच. ठीक आहे, फळा लावून ठेवला दिसतोय त्याला फळी.
फळी लावून ठेवली होती, रात्री बी लावून ठेवली होती.
बर,
ते रात्री माल कमी पडला, आता भरला.
उशीर झालता का रात्री? बर, आणि पोरं तुमच्याबरोबर फिरते, त्यांना शाळा बिळा आहे का नाही?
आहे शाळा, पण ते इकडं आल्यानंतर मग ते घरी कोणी राहत नाही.
होय. ही बाई बघा, दोन तीन महिन्यापूर्वी डिलिव्हरी झालेली बाई त्या लहान बाळाला घेऊन हे काम करते. नंदलाल, बापरे, मग तर तू कृष्णाच्या कुळात गेला पार. हाय दीदी. <laughs> अशी लहान लेकरं घेऊन काम करावं लागतंय का? हां, <laughs> बारीक पिल्लू घेऊन काम करावं लागतंय. आता सकाळी किती वाजता जेवता रोज? का कवा जाऊ म्हणून तवा जेवायचं?
हे आता सकाळचंच
सकाळचं जेवण. बर, आणि काम असलं ट्रॅक्टर उभा येऊन राहिल्यावर
हे लगेच भरायचं.
लगेच?
मग पार दुपारा जातं, मग बारा एकला जातं जेवण मग.
मग दुपारात
बर.
मग एकच टाईम दोन्ही.
हम्म, हम्म. या ऊसतोड मजूर कामगारांवर लक्ष ठेवायला मग असे मुकादम असतातच, त्यांच्यावरती लक्ष ठेवून या कामाचे नियोजन करण्याचं सगळं जबाबदारी ह्या मुकादमांवरती असते आणि त्याचंच कमिशन त्यांना मिळत असतं. बघू काय बोलतेत का. एका टोळीत किती आहेत?
ह्यात सात आहेत आणि दुसरीत अकरा आहेत.
बरं, दोनच टोळ्या आहेत काय?
दोनच.
बरं. तिकडची लय रिस्क आहे लोक आणायची.
लय रिस्क आहे, काय तुम्हाला सांगावा.
हं? ते विदर्भातले ह्यातले आणतात लोक, पण लय अवघड आहे. तर मित्रांनो, या कष्टकऱ्यांचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या Maruti Kaldate या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.